एह, एह करताना बघा काय झालं इथं.
थोडंसं कापलंय का इथून एवढं कापलं. आता ते असं कापून प्लेन करायला लागलं. एवढ्या वर्षातून नख वाढवलेत मी.
केवढ्या वर्षात ना?
लॉकडाऊनला मी कापले होते ना, त्याच्यानंतर वाढवलेच नाही कधी.
हम्म. बर.
आता ऑपरेशनला गेले तेव्हा वाढवले.
तुम्ही विचार करत असाल हा मध्येच झूम करतो, मध्येच वाईड अँगल करतो, काय याचं चाललंय काय? म्हणजे ते मी लाईटचं जे एक्सपोजर आहे ना ते मी चेक करत असतो. आता इथे कसं हा हा एक्सपोजर तुम्हाला ओके वाटत असेल, कसं ही लाईट लावली आहे ना आता सध्या. ही कसली डबे आहे ती काय आहे?
ते मिक्सर आहे, पिंटू घेऊन आला तो मिक्सर खराब झाला आपला, बनवायला टाका जा.
मिक्सर मिक्सर आहे होय. होय होय. हे आमच्या मिक्सरचं काय झालंय तुम्हाला सांगतो बघा. हे जे दिसतंय का तुम्हाला हे कपलर, हे कपलर आहे ना मग हे घासलंय इथनं, कारण ते भांडं आहे बरं का, ते भांडं इथं घासतंय. आणि ह्याचे कपलरची पण दातं तुटल्यात या. हा
आणि भांड पण खराब झालं.
भांडं बी खराब झाले आणि कपलरची दातं तुटले ते कसं ते फिरायचं आणि कसं काय
दोन दोन मिक्सर होते ना आपल्याकडे, एक मिक्सर कुठे आतमध्ये ठेवलं काय?
कुठे गेली, कुठेतरी ठेवला असेल आत, आता शोधायला लागेल त्याला. हा व्हॉइसमध्ये तुम्हाला ना हा फरक समजून येत असेल नाही का.
आतमध्येच आहे.
हा माईक मी आता काढलाय तर तुम्हाला हा फरक समजून येत असेल की माईकमध्ये कसं होतं. आता आम्ही आज सिंगल लावला होता तर माझाच आवाज कॅच करत होता, आता मी नाही वापरत आहे तर ह्याच्यामध्ये पूर्ण आजूबाजूचा सगळा आवाज क्लिअरली येत असेल. असं असतं ते. टिप टिप बरसा पाणी, टिप टिप बरसा पाणी,
काय आलंय तुम्हाला?
टिप टिप बरसा पाणी और हमारी दीदी आमलेट बनाई.
एक बनवलंय काय?
टिप टिप बरसा पानी, पानी में आग लगाई. टिप टिप बरसा पानी, पानी में आग लगाई.
एक आमलेट उसने बनाई.
एक
एक
और एक
बनवलंय
आमलेट तो बना दी हो, दूसरा आमलेट कब बनाई? वाह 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 बोलो वाह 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 वाह
आता.
वा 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 वा
वाह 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 वाह
वा वा वा, पागल झाली वा वा कर.
बारकस नुसतं खायच्या यायचं असते बस.
कोण
हम्म का बोल रही हो?
बारक
ई का कर रही?
कोणाचं कुठलं आहे?
क्या कर रहे?
काय करत आहे?
चिकन वा
तो तुझा आहे.
आ चिकन करत आहे,
चिकन वा बना धुते करत नाही, धुते.
कर करत आहे, धु धुवत आहे असं बोलते का?
हा
धुवत आहे.
भाकरी.
आणि इकडे आमलेट करत आहे नाश्ताला. इसको आमलेट आ गया है, चपाती आ, और क्या चाहिए? वो आमलेट चपाती, आमलेट चपाती, आमलेट चपाती, आमलेट चपाती बना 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 के खाओ.
रोज थोडी ना खाणार आमलेट चपाती.
<laughs>
मला पण वाटते आमलेट.
दाखव ना, कर ना पटापट.
खायला ना,
काय
थांब याला मिक्स तर करू दे.
खायला ना,
आपण दाखवतो करताना.
नाही बनवताना.
खायला ना. <laughs>
ओ इकडे या बघा,
ये देखो, रोको मत टोको मत, रोको मत टोको मत, टोको मत रोको मत.
अरे जा.
सब आने लगे हमारे लड़की को.
वाह
हाँ
वाह, अब लड़की बना के खिलाएगी हमका. मुलगी शिकली, कुक झाली.
लगाती था
कुक झाली.
मुलगी शिकली कुक झाली. झाली आमलेट झाली नाही झाली.
नाही झालं.
तिला
जान जानबूझ के मैं कॉमेडी करता है कि सकाळचा मूड असतो ना ते चांगला राहने के लिए ऐसा थोड़ा सा ना का कॉमेडी असा करने को लगता है ना बाबा.
तिला बोलली तिला बोलली हो तिला बोलली तुला आवडते का स्वयंपाक करायला? बोलते हो, बोलते आवडते.
हो अशी बोलली.
हा आता बारीक आहे म्हणून आवडतंय, मग नंतर
ओ
आता सध्या नवीन नवीन करते म्हणून आवडते, नंतर म्हणून मी नाही करा.
हा काय प्रकार आहे तुझा? काय कैचीने काय कापायचं काय कार्यक्रम चालू आहे?
अहो हे निघलं नाही ना तुम्हाला कैचीने कापावं लागतं.
हा असं आहे का? बर, हे बघा हे आमलेट पलटी मारलेलं आहे तिने.
हा आई.
हा हा वाईड अँगल आहे तो, असं थोबडे पे नाही जाएगा वो.
हे बघा हे असं असलं ना, हे असं तर मग ते कैचीने कापावं लागतं.
बघा मला ते कॅमेरामॅनला ना इकडे भागो उधर भागो असं करायला लागतं.
ए तो प्लेट दे ना.
चला मला करायचं आहे ब्लॉग एडिट, ह्यांचं होऊ दे, तुम्हाला दाखवलं मी ब्लॉग एडिट करून टाकून देतो, पटकन लोकांना बघायचं असतो.
देऊ का?
हा चला काय बोलते
ती नुसती काम करते आई.
तू, काय बोललीस आता डायलॉग?
मी बोलली की तू इथे यायचं, खायचं, प्यायचं आणि आराम करायचं. तू तिथं पण काम करते, इथं पण
आणि मजेत
मग दररोज पावशे
काम करते म्हणून.
राहायचं.
दररोज पावशेर आणशील का पियाला?
हा मस्त बोलते.
ती म्हणते खायचा पियाचा, खायचा पण ना पियाचा पण, मग पियाचं काय?
प्यायचा चहा, चहा चहा प्यायचा, ज्यूस प्यायचा,
चहा पाणी सगळं असतंय आई.
नको नको झालं या पोरांना आमची.
असं काहीतरी प्यायचं आहे ना.
हा.
अगं तेवढे तुला मला मग
आणि आमची छोटी पोरगी,
दोन कप पाणी घे,
चहा
दिस is the छोटी is the पोरगी is the, काय करते,
दोन कप
चाय
काय बनवते तू?
दोन कप पाणी घे. तिला काय बाबा आता स्वयंपाक करायचे बोलते, काय बनवते तिचा तिलाच माहिती.
चहा. आहा चहा
हा बनवते चहा.
चाय.
चहा बनवते, बघूया कशी चहा बनवते ती. प्रोसेस माहिती आहे का तुला चहाची?
दर
हो माहिती.
मला माहिती.
तिला पीठ दर पीठ मळायला द्यायची तिला.
तुला प्रोसेस माहिती आहे का चहाची?
नाही ना, बघते ना आता शिकते पोरीकडून.
मला प्रोसेस माहिती आहे, तुम्हाला प्रोसेस माहिती आहे चहाची? माहिती आहे? कमेंट करून सांगा.
मी शिक
ए काय गावचा चहा करायला घेतलं का एवढं पाणी टाकले ते?
दोन कपच घेतलं.
एवढा पाणी नको घेऊ ना बाबू.
अरे दूध पण टाकायचं असतं बाळा, तर चहा वाढतो. जेव्हा दोन जणांसाठी चहा बनवायचा असेल ना तर एवढ बस एवढूसच पाणी टाकायचं आहे ना.
हम्म. एक कप भरपूर होतो. हा मग नंतर हे टाकायला लागेल तुला.
दे रे पाणी दे.
हा
साखर किती टाकते ना, चहा पावडर किती टाकते बघू. धर लाव पहिला.
पहिलं नावाचं.
अहो तीन चार केलं तिने चहा बनवले तिने.
हम्म.
अरे ना काय लेकरांनी चहा बनवले दोनदा तीनदा.
हो बनवते तिच्या बरोबर चहापत्ती दोन चमचे टाकी दे, साखर टाकते बरोबर
हा
एवढी कापते ती
परफेक्ट.
अगं सांडल ना म्हणून ते असे.
टाकायला पण.
ए, ए, अरे मी का कॅमेरा आलो बस.
आला.
किती जणांसाठी करते चहा?
तीन जणांना.
तीन जणांच्या चहाला एवढीच साखरपत्ती टाकतात.
साखरपत्ती.
पत्ती टाकली तिने, साखर टाकायची अजून.
दर दे तुला.
घे ग.
काय?
तीन जणांसाठी चहा आहे तर तीन चमचे साखर टाक.
बा पप्पासला लय गोड लागतंय, बस झाला.
काय काय
किती टाकली ऑलरेडी?
दोन टाकले.
डायबिटीस वाढायला याच्यातून.
काय बोलतात ना खरंच
ठीक.
हा डायबिटीस वाढायला नाही मग काय.
ही लोक ना, काय पण काय पण <laughs>
अरे
बस झालं.
कॅमेरा असा असा तोंडाकडे आण.
बस. दुसरा.
वेलची टाकते, वेलची.
छोटा भीम चहा बनवतोय.
हा बस.
छोटा भीम छोटा भीम छोटा भीम भीम.
अगं तुमच्याकडे पण लहान पोरं असतील तर लवकरात
घे. हम्म हम्म हम्म.
तर त्यांना चहा बनवायला शिकवा काय.
लवकर चहा बनवायला शिकवायचं.
<laughs>
दोन माणसं आली तर स्वतः पोरगा चहा बनवून दिला पाहिजे पोरांनी.
हे हे रिस्की असतं, ते सुपरविजन मध्येच करायला पाहिजे.
हा
हे सुपरविजन मध्येच करा, माझं असं मत आहे. करायला पाहिजे, म्हणजे एक कॉन्फिडन्स आला की आपल्याला माहिती आहे आता ती व्यवस्थित करू शकते.
मुलांना सगळ्यात पहिला सगळ्यात पहिला मुलांना गॅस चालू करायला बंद करायला शिकवायचा, जसे हे आप शिक आम्ही शिकवलेले आहेत मुलांना,
त्याच्या आधी जरा सुपरविजन करणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी शिकवायच्या, हा सगळे शिकवायचं.
है ना. गॅस चालू करता येते, बंद करता येतो, खालू खालचा कोण.
चला हा आता हा चहा उकळेल, दूध टाकेल, चहा बनल्यानंतर भेटू. हा हा चहा मित्रांनो माझ्या लाडक्या छोट्या पोरीनी करून मला आणून दिला इथे. छोटी पोरगी, पोरगी इज छोटी छोटी, लेकिन अब वो धीरे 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 बड़े होने लग गई है, चाय बनाने लग गई है. जे खेळण्याच्या ह्याच्यामध्ये भांड्यांमध्ये भांड जी खेळायची असायची ना भांडी, त्याच्यात जी करून द्यायची ना, हे घ्या पप्पा चाय, हे घ्या पप्पा, तिने ओरिजिनल चाय बना दिया.
इकडे बघा.
आणि इथे मोठा लड़का जो मेरा है, मोटा लड़का है ना मेरा, इधर <laughs> मोट
मोठा.
बढिया
बडा मोठासा लड़का इकडे हे करायला लागलाय, पीठ मळता है,
पीठ मळती.
मळती
ये पीठ मळती और मैं चाय
ये चाय
चाय बना.
बनाती.
बनाती, हे आमलेट कर, हे सगळं दिसलं तुम्हाला. म्हणजे अशा प्रकारे छोट थोडं हळूहळू त्या शिकायला लागल्यात. पुढे जाऊन जेव्हा मोठ्या होतील तेव्हा ह्या सगळे ब्लॉग्स बघून आणि रडतील, मला
का?
<laughs> असं बघून आणि त्यांना रडायला असं ते आमलेट करायचं, किंवा हसतील पण, काय सांगता येत नाही, हसतील रडतील, त्यांचं त्यांनाच माहीत मोठं झालं.
जर मला बोलते नाही म्हातारे, कर तूच काम,
हा, हिला बोलतील, ए म्हातारे, समजतं का तुला, काम कर म्हातारे.
तूच काम कर. मी चालले कॉलेजला, मी चालले डिग्री घ्यायला.
हा ठीक आहे, चला चहा पितो मस्तपैकी. गोड बनलाय असं तिने आता टेस्ट करून सांगितलेलं आहे मला, चांगला बनलाय.
गरम मस्त चहा झालाय.
चहा मस्त झाला.
ठीक आहे, आणि पिने दो आणि उसके बाद मेरे को सोने दो बाबा.
चहा पत्ती
एकदा तर तुम्ही झोपून जा.
नुसता सारख्या सारखं मला हे करतात, उठवतात चहा प्यायच्या टायमिंग
साखर आणि चहापत्ती एकदम
जा झोपा, बरोबर.
नुसता करतात मला.
परफेक्ट टाकले साखर चहापत्ती.
हा. आता तुमच्या तुम्हाला चहा डोसाचा होता.
ऐ. <laughs>
हा परी पप्पाला चहा डोसाचा होता.
हा?
हा.
सकाळी पिलेले परत पे प्यायचा होता.
डायबिटीस
बरोबर तीन टाइम गोळ्या घेतो, तीन टाइम चहा प्यायची.
हा बरोबर आहे, बरोबर.
डायबिटीस कमी होते.
डायबिटीज हो कमीच आहे माझी डायबिटीज, एकदम चेकमध्ये, एकदम ओके आहे. असंच मनस्थितीत राहायचं माणसाने. जो बोलतो ना मी आजारी आहे, ते अजून असं होऊन जातं. ओके मध्ये राहायचं माणसाने इथून, जे इधर से ओके ओके है. चला.